दारुडा गेला मग मागं नाही आला पाहिजे. इथं तर कुलूप लागेल. अहो, कोणी आहे का?
कोण आहे?
इकडं आहे. हो, आहे का कोणी? दार उघडा ना.
हा, या या, उघडा ते.
काय करू? माझ्या नवऱ्याला नाही सांगितलं पाहिजे.
का हो, तुम्ही दरवाजा काय लावून राहिले?
हो हो, ऐका, मला आजचे दिवस राहू द्या तुमच्या घरामध्ये.
आपण तुम्ही असे डायरेक्ट कस काय घुसले घरात?
अहो, डायरेक्ट म्हणजे कुठं लोकच घर आहे का भाऊजी? आणि शेजारीच आहे ना तुम्ही.
हा? पाणी घ्या, काय झालं?
अहो, काय सांगतो तुम्हाला, मा नवरा ना नवरा माग लागला माया काठी घेऊन.
इकडे इकडे इकडे. हा, मग इकडे जवळ आहे.
अवघड झालं बाई, काय बेकार माणूस आहे मा नवरा.
अहो, पण मग तुम्ही अशा डायरेक्ट पळत आल्या, घरात घुसल्या जबरदस्ती, दरवाजा लावून घेतला.
अहो भाऊजी, काय सांगू तुम्हाला, तुम्हाला माहिती मानावर किती दारुडे आहे. अहो, तो सारखा दारू पिला ठोकीत, दारू पिला ठोकीत.
अहो, पण तो मला मारीन ना. तर तू बा मै बायको घेऊन बसला घरात.
आता आजची दिवस जाऊ दे, आता काही होऊ द्या, पण मला रातच्या रात राहू द्या इथं तुमच्या घरी. रात्र काढू द्या भाऊजी मला कशी तरी.
रात्रभर?
हो, अहो मला दारू पिऊन ठोकीत होतो.
अहो, तुमचं झालं ते रोजचंच आहे, पण आज जर तुम्हाला ठेवलं, तुम्ही 10 मिनिटं ठेवलं तर धिंगाणा होईन. रात्रभर म्हणलं तर माया बिराड उचललं असतं.
काहीच नाही होणार भाऊजी, कोणाला माहिती होणार आहे? मला कोणा पाहिलं बी नाही मी इकडे आले तर.
म्हणजे मग बायको आल्यावर सांगन ना.
नाही का घरी?
नाही ना, म्हणून ती जर असते तर मी काय घाबरलो असतो.
आणि त्या कुठे गेल्या नेमकं?
आता गावाला गेली.
अहो भाऊजी, मला रात्र काढू द्या कशी तरी, मानावर जर आला लय मारे ना मला.
बाबा वहिनी, ते तो जर चांगला माणूस असता तर तुम्हाला सहकार्य केलं असतं, पण तो लय दारुडा आहे.
अबे मी ना अशी कोपऱ्यात बसते एका. असं काय कर, मग आता अख्खं आयुष्य गेलं त्याच्या हाताखाली भाऊजी.
ते तुमचं झालं, पण मग लय मोठा प्रॉब्लेम आहे पहा आपल्याला.
हो, रातच्या रात काढू द्या, मी सकाळी माझ्या बापाचीच जाणार आहे.
पण तुमचं सहन का करायला आणि रात्रभर तुम्हाला ठेवायला आपलं लफडं बी नाही ना दोघांचं.
मग काय फायदा हं.
हम्म. पण तुम्हाला ठेवलं बी नसतं रात्रभर, एवढं रिक्स घेतली असते तुमच्या नवऱ्याची, काय होईल ते पाहून घेतलं असतं.
हं.
पण मला काय फायदा आहे का तुमच्यापासून?
म्हणजे?
मला काय फायदा आहे तुम्हाला ठेवून?
अहो, शेजार धर्म आहे भाऊजी, असं काय बोलू फायदा म्हणजे तुम्हाला काय फायदा पाहिजे आता माझ्यापासून?
आता ते पण सांगू का मी? अरे ये रे नवरा मारे तो रोज ठोकेतो तुम्हाला.
हा.
हम्म? आणि दारुड्याचे आणि मग पहा तुम्ही आपलं रात्रीचं.
काय काय? हो भाऊजी, अहो असं काय शेजार धर्म आहे, असं नसतं चाललं तो मी म्हणजे माझा जीव वाचवायसाठी मी तुमचं.
तुमच्या तुमच्या मन खुशीनं म्हणतो मी, काही तुमचा फायदा नाही घेऊ राहिलो. पहा मग तुम्ही.
तुम्ही जर म्हणलात मग आपण लफडं करू.
हो, हे काय असं भाऊजी, असं नाही हो.
हा, ऐका ना तुम्ही.
म्हणजे मी घरून माझ्या नवऱ्याच्या धाकानं आले इथं तेच का?
हम्म. तेच म्हणजे अहो ऐका, मी दारुडे नाही ना.
अहो तुम्ही दारुडे नाही पण मग
ऐका तुम्ही वहिनी, तुम्ही थोडं घाबरले. मी दारुड्या नाही आहे, चांगला तुम्ही विचार करा. हं?
तुम्ही दारुडे नाही पण नका घेईन हो भाऊजी, ऐका हो तुम्ही, असं नका करू.
ऐका ना, माझं ऐका थांबा.
नाही पण मला रातची रात राहू द्या तुमच्या इथं, रात्र काढू द्या मला कशी तरी.
माझी बायको घरी नाही ना, मग आज आपलं जमलं का मग इथून पुढं मग बिंदास करा जाऊ.
म्हणजे अहो ये तुम्ही तर तुमचा फायदा पाहू राहिले मग, है ना?
मग कधी या जर तुम्ही. आता तुम्हाला गरज आहे की नाही मई? मला गरज आहे ना, आज बायको नाही तुमची.
मला फक्त रातभर आसरा लागत भाऊजी. मी अशी कुटाने जर गेले असते ना, आधीच निघून गेले असते मी कुठं.
मला एक सांगा, आता तुम्ही दरवाजा लावला, बरोबर आहे?
हं.
आता तुम्ही झोपल्या माझ्याजवळ, म्हणजे इथं घरात आपल्या.
तुमच्या जाऊ. हा.
आपण लांब लांब झोपलो, लोकांना माहिती आहे काय केलं आपण.
नाही.
कडी उघडी तुम्ही दिसलं म्हणजे लोक काय म्हणणार?
याच्या घरातून निघले.
बाई रात्रभर कुठं होती?
जनाच्या घरात.
हा, आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही एका कोपऱ्यात झोपले, मी एका कोपऱ्यात झोपले. मग त्याच्यापेक्षा आहे ना, रात्रभर तुम्ही माझ्याजवळ झोपा.
नाही हो भाऊजी, असं नाही करीत मी काही, असं काय बाई.
ऐका, ऐका ना, आपण आहे ना एकाच बेडवर झोपू मस्त.
हो. नाही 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 हो भाऊजी, चुकीचं आहे. अहो मानावर जर नीट असता तर मी काय लोक,
तुम्ही माझ्याजवळ झोपा बिनधास्त, तुम्हाला अजिबात तकलीफ नाही द्यायची.
मानावर जर नीट असत मी काय लोक दारे हिंडले असते, तुम्हीच सांगा बरं. तो सुईचा नाही ना तो.
हे बा, मी रिक्षा घेतो तुम्हाला ठेवायची, तुम्हाला काही नाही, पण उद्या सकाळ मला सारं बदनाम होईन मी.
अहो मी तुमचं नाव नाही खराब करणार, मी अशा कोपऱ्यात बसून राहीन.
अहो पण ते आज झालं, बाहेरच्या लोकांच्या तोंडाला हात लावू सांगा तुम्ही. माझ्या जर बायको लोक आली ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, फारकतीच मग.
मग तुमचा फायदा झाला म्हणजे मग नाही होणार का फारकती?
मग झालं, गेली निघून ते तर तुम्ही आहेच ना, मग तुम्हाला ठेवून घेईन ना मी.
काय तमाशा झाला बाई हो.
पहा मग, राजा असेल तर झोपायला की माझ्याजवळ.
नाही हो भाऊजी, असं नाही, जाऊ दे बाई, जाऊ दे, मी जाते शिरप्याच्या घरी जाते, जाऊ दे.
काय बोलायचं तुम्ही? मी एवढा मोठा असताना तुम्ही काय इकडं तिकडं जाता? आता किती वाजले?
सगळे जास्त 12 वाजले हो भाऊजी, लय मारेन.
बापरे, रात्रीचे 12 वाजता जातात. अरे कुत्रे बाहेर, कुत्रे धरून वाढतील तुम्हाला.
त्याने जर मला पाहिलं ना लय मारेन मला. कोणते कुत्रे?
किती कुत्रे रस्त्यानं, एवढ्या अडचणीत जाता काय तुम्ही?
मी आता कसं करू, इथं थांब ना मी, तुम्ही तुमचाच फायदा पाहू राहिले.
पण जाऊ द्या ना, काय हो राहिलं तरी. ये रे, कोणाला माहिती आहे का आपण दोघांची? मी काय सांगन कोणाला, तुम्ही काय सांगा असं. आणि जेव्हा आपण तुमच्या नावाला तुम्हाला ठोकेला का तुम्ही बिंदास यायचं माझ्याजवळ वापस, काही टेन्शन नाही.
अहो मानावर दारू पिऊन ठोकितो भाऊजी.
आता तो दारू पिऊन ठोकेतो, तुम्ही बिगर दारूचा म्हणतो ना तुम्हाला, म्हणजे झोपायला इथं.
काय?
काय बोलला तुम्हाला काही कळा नाही. एक तर मी लय मारलं बाय बा, पारी हिऱ्याची पिवळे केलं मला माहिती आहे बा.
अहो ते 10 रुपये ऐका ना, तो तुम्हाला दारू पिऊन ठोकितो ना, तर मी काही नाही करणार ना तुम्हाला तसं.
हा.
मी काय आलं ठोकू तुम्हाला?
तुम्ही देव माणूस भाऊजी, मी तुम्हाला लय मानते माहिती का.
बस जाऊ द्या, बस झोपा, काहीच नाही करीत, झोपा तुम्ही. तुम्ही नाहीच अहो तुमची इच्छा नाही ना, मग झोपा जाऊ.
नाही, तुम्ही झोपा, मी बसून राहते. हं. नाही, बसून राहते मी, मला काय अडचण नाही.
नका नका, तुम्ही ना तुम्ही झोपा, मी बसतो.
नाही ना. हो नाही भाऊजी नाही.
बस बस हो इथं.
अहो तुम्हाला सहारा दिला हेच नाही झालं.
अहो झोपा बिंदास, आपलं घर म्हणून समजा तुम्ही झोपा.
तुम्ही असे बसेल मी कसं झोपू?
हा बस.
भाऊजी बसते मी, काय अडचण नाही मला.
अहो झोपा होईन तुम्ही, काहून ॲडमिट करायला?
तेवढं ध्यान राहू द्या हं.
हा
जर मानावर जर आला गेला ना,
आता तुम्ही कडी लावली ना तुमच्या हातानं.
हा वाजीन तो रातभर.
हा झोपा झोपा, लय टाइम झाला आता, झोपा.
अगं बाई ग, शेजारीच काम येते ग बाई टायमाला.
नाही आलं काय बाय, त्याला सांगू राहिलो फायदा करून घे. ये रे नवरा दारुड्या असून ते हा म्हणा, ये रे बायको घरी नव्हती, एक रात्र म्हणून माझ्या मारली असती. झोपली काय वहिनी? वहिनी
अहो भाऊजी काय हो?
अहो, मला वाटलं झोपले नाही काय.
नाही नाही झोपले मी, जा तुम्ही तिकडे.
बरं बरं झोपा झोपा. पाहतो कोणी आहे काय बाहेर. चाल बाहेर तर कोण नाही आहे. वहिनीला आहे ना आता कशी नाही ऐकायची.
असं सोडा ना.
ऐका ना तुम्ही आजची रात्र.
काय नाही हो भाऊजी, असं नाही करू बरं. मानावर जर दारुडा आहे ना, मी तशी बाई नाही बरं का.
हं? अहो मग काय हो राहिलं आजची?
नाही नाही सोडा तुम्ही मला, मला जाऊ द्या बरं, तुम्ही माझ्या माझ्या घरी जाते मी, जाऊ द्या.
हं?
कसं तिकडे मी मार खाईन नाही तर काही खाईन.
अहो वहिनी ऐका ना, ऐका ऐका.
नाही ना सोडा, सोडा मला तुम्ही.
बरं झोपा झोपा, बरं झोप, ऐक झोपा झोप.
नाही नाही जाते मी माझ्या माझ्या घरी. हे काय बाई,
बरं आता नाही कधी.
अहो असं काय, मी रातभर माझा जीव घेऊन आले तुमच्याकडे, तुम्ही तुमचाच फायदा करू राहिले.
बरं झोपा झोपा झोपा. नाही आवडत तुम्हाला झोप.
नाही मी चालले, जाऊ द्या.
अहो म्हणलं थोडी करा तुम्ही.
नाही नाही मी घरी जाते, जाऊ दे, मारू द्या हाणू द्या मला.
झोपा बरं झोपा.
तिकडे व्हा ना तुम्ही.
हं.
काय भाऊजी बाई, नाही तर मग मी चालले जाते माझ्या घरी.
नाही नाही झोपा झोपा.